हॅलो
हॅलो बेबी, कुठे आहे?
हे ते बेबे बेबे राहून दे, जास्त बोलली ना समोरचे दोन दात पाडीन. काय काम आहे बोल.
हा, ये सोड. हे बघ, आज आई वडील घरी नाही आहेत.
हा मग?
येतो का भेटायला?
हा आंघोळ करून येतो, थांब थोडं.
आता याच्यात काय आंघोळ करायचं?
मग काय पारसच येऊ तुझ्यासारखा. ठेव फोन, येतो मी.
नाही हो, लय जड आहे हो, लय जड आहे हो, लय जड आहे, लय जड. जल्ला जल्ला माझा फोन आहे.
माझा फोन कट केला.
नाही हो, लय जड आहे हो, लय जड आहे हो, लय जड आहे, लय जड. जल्ला जल्ला माझा फोन आहे. नाही हो, लय जड आहे हो.
काय रे सकाळ सकाळ डोक्याला किटकिट आहे, सुखाने झोपू पण देत नाही. ते सकाळ झाले की ते वडील कामाला घेऊन जाते, दुपारी तुम्ही लोक त्रास देता आणि संध्याकाळी ती गर्लफ्रेंड कटकट करत बसती, ते बी झोपू देत नाही. काय मस्करी लावली काय तुम्ही?
झालं?
काय झालं इथे? काय मी काय कीर्तन सांगतोय काय?
एक बोलू, माझं काम होतं.
तोंडावर सांगतो, अजिबात मी तुझं काम करणार नाही. मागच्या वेळेस पण असंच काम आहे म्हणून नेलं होतं आणि बिगारी कामाला लावलं होतं, अजून अंग दुखतंय माझं.
अरे या वेळेस गर्लफ्रेंडला भेटा जायचंय, गाडी पाहिजे माझी.
मागच्या वेळेस गाडी नेली होती, इंडिकेटर तोडून आणलाय.
अरे या वेळेस तू पण चल, पेट्रोल पण टाकतो आणि बिर्याणी पण चालतो.
अच्छा असं आहे का? हे बघ, असं समज मी तुझ्यावर उपकार करतोय. कसं आहे, तू आपला जिगरी यार आहे म्हणून तुझ्यासाठी येतोय. बाकी ते पेट्रोल आणि बिर्याणी त्याचा काही विषय नाही, ते सोडून दे, तुझ्यासाठी येतोय मी फक्त. हा ठीक आहे, चल भेटू मग, ये चौकामध्ये. ठेवू का? हा ठीक आहे, चालेल. हा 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 हा.
काय नाही, जरा जाऊन येतो.
काय आता आमच्यावर बोकांडी बसा येतो का? काय मित्र तुझे?
चल बाबा चल चल, इकडनं जाऊ, पेट्रोल भरू.
अरे गाडीतलं पेट्रोल आहे, टेन्शन नको घेऊ. चल, काय टेन्शन घेतो तू, मी आहे ना.
चल.
आपली गाडी बोला असतं पेट्रोल.
आईच्या गावात काय झालं राव गाडीला काय माहिती.
अरे बाबा काय झालंय?
कालच तर वीस रुपयाचं पेट्रोल टाकलं होतं.
किती किती कितीच
वीसच.
वीसच पेट्रोल एकशे दहा आणि झालंय, आणि तू काय मला वीस रुपये चंद्रावर येणार होता का?
भाऊ माझी गाडी आहे, वीस रुपये मध्ये चार गाव फिरून येते माझी गाडी, माहिती आहे का तुला?
ना राहून दे.
आलू ले ले, टिंडे ले ले, घिया ले ले, कद्दू ले
हॅलो
हॅलो, कुठे आहे रे?
आलो रस्त्यात आहे, पंधरा मिनिटात आलो.
लवकर ये आणि मागच्या वेळी ह्या भिकारचोट मित्राला घेऊन नको येऊ, तू एकटाच आहे.
म्हणजे आम्ही भेकर चोट.
अरे तू नाही तू नाही, ते मागच्या वेळेस गाण्याला घेऊन गेलतो ना मी.
अरे मागच्या वेळी बी मीच होतो सोबत.
बरं जाऊन देते, तू गाडीचं बघ आपलं.
काय
आता काय करायचं?
आता गाडी घेऊ डोक्यावर, काठीनं घोंगडा घेऊ द्या किर, मला बे जत्रेला येऊ द्या किर. मार धक्का, काय बघतो?
आता हेच काम राहिले का?
तुझंच काम होतं ना, मार धक्का.
चल बाबा.
ढकल ढकल,
थांब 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 थांब. कुठून
दम लागला.
कुठून तुझ्याकडे गाडी मागितली, ही बारी आली आता गाडी ढकलायची.
अरे भाई बड़े बड़े शहरों में ऐसी छोटी छोटी बातें होती है. तेरा ही काम है ना, तेरे आइटम को मिलने को जाने का है ना. मार धक्का, चल मार मार, थकना मना है, मार.
काय युट्यूबर संपलं का पेट्रोल?
ए बाबा जा ना गप, इथं डोक्याची मंडई झाली, कशाला आमचं डोकं खातो, जा तिकडे. आयला राव, चल रे ढकल.
चल बाबा चल.
आलू ले ले, टिंडे ले ले, घिया ले ले, कद्दू ले ले, अदरक ले ले, तोरी।
हॅलो
कुठे आहे रे?
आलो पाच मिनिटात आलो, थांब.
हा.
चल ना राव लवकर, कोण यायला लागले.
अरे माझं काय, तू धक्का मार ना जोरात, मग आपण लवकर पोहोचन. माझं काय त्याच्यात, मार धक्का, चल पटपट.
चल बाबा चल.
अरे भाऊ थांब ना, लय दम लागला, छातीत कस तरी व्हायला लागलं रे.
मग
मी बसतो, तू ढकल ना.
ए काम कोणाचं आहे? तुझं काम आहे. हा तू तुला लय खाज होती ना आयटमला भेटायला जायची. मार धक्का चल, मला नको काय सांगत असलं. मार पटपट. ए अरे गाडीचा स्पीड कमी झालं रे, मला वाटतं गाडी पंक्चर झाली.
कस काय रे? ए कुठं झाली गाडी पंक्चर?
अरे मस्करी करतोय रे, मार मार धक्का मार, चल मार धक्का.
अरे मागून गाडी येते, पेट्रोल मागू का?
माग बर. झालं का समाधान? केली ना बेइज्जती? आला मोठा पेट्रोल मागणारा, ढकल गाडी चल. आमल्या हे बघ पेट्रोल पंप आहे, चल पेट्रोल भरू आपण.
अरे भाऊ एक मॅटर झालाय.
आता काय झालं?
अरे मी पैसेच नाही आणले,
धन्य आहे तुमची, आयटम तुमची, भेटायला तुमच्या आयटमला जायचं आणि साधे पैसे पण घेऊन येत नाही.
कर ना काहीतरी.
काय दरवेळेची नाटकं आहेत तुमची. थांब काहीतरी जुगाड करतो, लावतो फोन कोणाला तरी. हॅलो, हा बाबा कुठे आहे? अरे काय ना पेट्रोल संपलं होतं, पन्नास रुपये ट्रान्सफर कर ना. अरे भाऊ संध्याकाळी नक्की देतो. हा हा संध्याकाळी नक्की नक्की, फिक्स फिक्स पाठव भाऊ तेवढं. हा ठीक आहे चालेल, संध्याकाळी पाहिजे मला, काय नाटक नको.
आलू ले ले टिंडे ले ले घिया।
हॅलो,
हॅलो, कुठे आहेस रे?
काय मरायला बिरायला लागलीस का काय? भेटायला नाही आला तर काय मरशील काय?
जा कुत्र्या, नको येऊ.
जा कुत्रे, नाही येत.
अरे आमल्या, पेट्रोल तर भरले आपण, वाया नको जायला. एक काम करायचं का, माझ्या आयटमला भेटायला जायचं का?
हा चल.
इथंच आहे, पाच मिनिटं लागतील ना भाऊ. हॅलो, आज जानू कुठे? हा वेळ आहे मला, येऊ का भेटायला? हा ठीक आहे ठीक आहे, आलो. चल तुझा का पाय.
अरे गीता तू?
गीता नाही रे, बबिता.
अरे गीता,
गीता नाही रे, बबिता.
अरे गीता माझी गर्लफ्रेंड.
उसवाला गण गोत सार, आधार कुणाचा नाही. भेगाळल्या भुई परिजीन, अंगार जीवाला जाळी. बळ दे झुंजायाला, किरपेची ढाल दे, नवी ती पंच प्राण जिवारात ताल दे कर पल रान.